भारतीय महिला संघानं वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि त्यानंतर जेमिमाची पूर्ण परिवार आपल्यासोबत आहे. खरं तर मुंबईची मुलगी ही आता सगळ्यांच्या नजरेत आहे, चर्चेचा विषय आहे. सुरुवात कशी होती जेमिमाची? पालक म्हणून किती महत्त्वाची ही सगळी टुर्नामेंट होती? सगळा प्रवास कसा होता?
प्रवासाबद्दल सांगणे म्हणजे माझी बायको सांगू शकते, माझी वाईफ सांगू शकते तुम्हाला, पण पुष्कळ कठीण होता, कारण she was going through lot of ups and downs. पहिल्या मॅचमध्ये 0, दुसऱ्या मॅच पाकिस्तान मॅचमध्ये ऑलमोस्ट 2 रनवरती, but it was a no ball. Then I think third मॅचमध्ये पुन्हा 2 रनवरती आऊट झाली. फोर्थ मॅचवरती ऑस्ट्रेलियाबरोबर होती, 33 केले. म्हणजे it was a very tricky thing going on and म्हणजे ती पुष्कळ ती मुलगी आहे ती जी विश्वास करते.
कालचा अनुभव कसा होता? कालचा तो क्षण, तुम्ही सगळे एकत्र होता तिच्यासोबत.
कालचा क्षण म्हणजे मी सांगू नाही शकत. हा सपना मी माझ्या म्हणजे बालपणी पाहत आलो, from school time, me lifting up the World Cup, and today I see my daughter lifting up the World Cup.
बाळपणी, <laughs> स्कूल time, sorry.
तुमच्या डोळ्यांनी पाहिलेलं स्वप्न तिच्या हाताने पूर्ण झालं.
Correct, तेच.
हो, ते खरोखरच म्हणजे तसंच आहे, तुम्ही तसं सांगू शकतात.
ती अतिशय चुलबुली आहे. तिचे इन्स्टावरचे रील असतील किंवा अगदी मोकळं हास्य तिचं आम्हाला पाहायला मिळतं. ट्रेनिंग करत असताना तिचा स्वभाव हळूहळू तसा बदलत गेला का? कारण महिला क्रिकेटला एक ग्लॅमर मिळालंय.
ते म्हणजे मी तेवढं काय तुम्हाला सांगू नाही शकत, but she has always been a म्हणजे हार्डवर्किंग आहे ती. आणि म्हणजे तिचा फोकस असा आहे की प्रॅक्टिसच्या वेळी पूर्ण पूर्ण फोकस तेच राहिले आणि मला वाटत नाही की कोणी एवढी मेहनत करत असणार जेवढे म्हणजे ती करते. जिम असू द्या या म्हणजे इवन एक छोटीशी प्रॅक्टिस पण असू द्या, पण तिला ती प्रोफेशनलिझम तिचाच आहेच ती.
खरं तर जेमिमाच्या प्रवासादरम्यान तुमचा सुद्धा फोटो खूप जास्त चर्चेमध्ये असतो. प्रत्येक स्त्रीला पुढे नेणारा एक ड्रायव्हिंग फोर्स असतो, तिच्यासाठी तुम्ही होतात. वडील म्हणून, कोच म्हणून ती भूमिका किती महत्त्वाची होती?
I feel that I am always, म्हणजे मी कोच जास्त आणि वडील कमी. ओके, पण
पण आहे म्हणजे तुम्ही असं सांगू शकतात की प्रत्येक वडिलांनी, चाहे कोणी पण असू दे, मुलगा असू द्या या मुलगी, जे त्यांना म्हणजे त्यांचं फ्युचरसाठी जे म्हणजे मेहनत करायची आहे, समान असलं पाहिजे. आणि आता सर्वांना तर बघा, माझे तर दोन मुले आहेत आणि एक मुलगी, पण मुलगी क्रिकेटमध्ये ती पुढे गेली. असं नाही की ते पण त्यांच्या स्थानात उत्तमच आहेत, पण क्रिकेटमध्ये आमची मुलगी पुढे गेली.
सेलिब्रेशन कसं असणार आहे आता?
I already answered this in the other thing, so please y'all can use. I answered you in the other one also. Please, next, next, next.
नक्कीच आपण बघतोय की घरी कुटुंब या सगळ्या आनंदामध्ये सहभागी होणारच आहे, परंतु त्यापूर्वी कुटुंबातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद आपल्याला पाहायला मिळतोय.
Thank you so much.
म्हणजे सचिन कुबडेसह सुस्मिता बदाणे पाटील, news18 lokmat, Mumbai.